नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन ट्रिक सहित तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. कसले ट्रिक? कर्ता ओळखायची ट्रिक. बऱ्याचदा असं होतं, कर्ता, कर्म, सकर्मक, अकर्मक ह्याच्या मागे लागत कर्ताच मेन आपला ओळखायचा राहतो. म्हणजे मला दूध आवडते या वाक्यामध्ये कर्ता कोणता? सगळेजण मला हा कर्ता आहे असं समजतात, मात्र मला दूध आवडते याच्यामध्ये कर्ता आहे दूध. आणि मग इथेच आपली गफलत होते आणि मग चुकतो. कर्ता ओळखणं ही सगळ्यात बेसिक गोष्ट आहे. आतापर्यंत आपण मराठी व्याकरणाचे बरेच लेक्चर पाहिले, इथून पुढेही आपण मराठी व्याकरणाचे जवळपास सर्वच टॉपिक कव्हर करणार आहोत, जे तुमच्या येणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी फायद्याचे आहे. आणि या टॉपिक मधला म्हणजे इथून पुढचे आता आपले जे काही टॉपिक आहेत त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे कर्ता. कर्त्याच्या अवतीभोवती बऱ्याचशा गोष्टी व्याकरणातले फिरत असतात. मग हा कर्ता ओळखतानाच जर आपण चुकलो तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कर्ता ओळखायला तुम्ही कधीही चुकणार नाही. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. त्यातली ट्रिक जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा नेहमीप्रमाणे आपण एक छोटीशी गोष्ट आधी समजावून घेऊयात. कर्ता म्हणजे काय रे? कर्ता म्हणजे जो करतो तो. मग जो करतो तो म्हणजे काय? आता समजा एखादं वाक्य आपण पाहूयात. एक वाक्य मी तुम्हाला सांगते, जसं की राम आंबा खातो. एकदम साधं सरळ वाक्य, लहानपणापासून आपण पाहिलेलं वाक्य आहे, राम आंबा खातो. आता कर्ता ओळखण्याआधी आपल्याला एक गोष्ट सगळ्यांना, आपण सोप्याकडून अवघडाकडे जायचं, बरोबर? म्हणजे आता मला सांगा, एक छोटंसं उदाहरण देते, इरिलेव्हंट वाटलं तर सोडून द्या, रिलेव्हंट वाटलं तर घ्या. उदाहरण असं आहे की समजा तुमच्याकडे एक मुलगा आला आणि तो तो तुम्हाला बोलला की दादा मला ओळखलं का, किंवा काका मला ओळखलं का, माऊ मला ओळखलं का. आता तो मुलगा कोण आहे हे तुम्हाला एक्झॅक्टली माहित नाही, बरोबर? मग तुम्ही काय करणार, तुम्ही त्याची चेहरेपट्टी बघणार, त्याचा बोलण्याचा टोन पाहणार, हा कोणासारखा दिसतोय. मग तुम्ही एक अंदाज लावणार, मग त्याला म्हणणार काय रे तुझं आडनाव काय? समजा तो म्हटला माझं आडनाव पाटील. मग तुम्ही पाटील, अरे हा पाटील, अच्छा म्हणजे तू त्या ह्या एक्स वाय झेड पाटलांचा मुलगा का? आणि मग आपण त्याला ओळखतो. म्हणजे आपण आडनावावरून काय करतो रे, बऱ्याचदा आपण लोकांना ओळखतो. तर आता आपल्या वाक्यामध्ये एक सहज ओळखता येणारी गोष्ट म्हणजे क्रियापद, बरोबर? मग या क्रियापदावरून आपण बऱ्याच गोष्टी ओळखत असतो. जसं तिकडे आपण आडनावावरून ओळखतो, तसं इकडे क्रियापदावरून ओळखतो. कसं ते मी सांगते. राम आंबा खातो या वाक्यामध्ये खातो हे क्रियापद आहे हे आपल्याला शंभर टक्के माहिती आहे, बरोबर? शंभर टक्के माहिती असणारी गोष्ट कोणती? क्रियापद. राम आंबा खातो याच्यामध्ये खातो हे क्रियापद आहे. बर, आता हे क्रियापद सुद्धा सहज बनलंय का रे? नाही. आपण म्हणतो मराठी भाषा ही सगळ्यात अवघड भाषा आहे. मुळात ही आपली मातृभाषा असल्यामुळे आपण तिला एकदम कॅज्युअली घेतो. आपल्याला असं वाटतं की ही मराठी भाषा आहे, मातृभाषा आहे, मला तर याचे उत्तर सहज येतात. मात्र त्याचे काही नियम आहेत. आता जसं की आपण क्रियापद पाहिलं, राम आंबा खातो, खातो हे क्रियापद आहे, पण खातो हे कशापासून तयार झाले रे? त्याची जर आपण फोड केली तर खा याला प्रत्यय काय लागलाय? तो. म्हणजे काय? धातू एक असतो, एक असतो धातू. हम्म? तर हा धातू म्हणजे काय? तर खा हा धातू आहे. धातू म्हणजे मूळ शब्द. आता खा हा धातू आहे, त्याला वेगवेगळे प्रत्यय लागतात. जसं की म्हणजेच मला असं सांगायचं की खा पासून तयार होणारे क्रियापद किती आहेत रे? खातो, खाल्ला, खाऊन जाईल, है ना, खाऊन बस, म्हणजे खाऊन एक झालं, अजून काय खाणारा, है ना, खाता खाता पडला, म्हणजे खावरून किती शब्द तयार होतात. मग मूळ शब्द काय रे? खा, बरोबर. म्हणजे खाल्ला, खाल्ली, खाल्ले, है ना, खातेस. पण मूळ शब्द काय? खा. मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक काम करायचं, क्रियापद शोधायचं आणि क्रियापदाचा मूळ शब्द शोधायचा, बरोबर. मग क्रियापद तुम्ही शोधलं खाल्ला, मूळ शब्द काय आहे रे? खा. या मूळ शब्दाला आपण धातू म्हणतो, बरोबर. आता लक्ष द्या, सगळ्यात पहिलं तर आता मी तुम्हाला काही क्रियापद सांगते. आता खातेचा आपण काढला खा, जाते, जातेचा मूळ मूळ धातू कोणता आहे रे? जा, बरोबर. ह्या हे सगळे पुढचे काय लागले रे? प्रत्यय लागलेले आहेत. पुढे काय? पडला. पडलाचा मूळ शब्द कोणता? पड. हम्म कारण पड पासून वेगवेगळे शब्द तयार होतात ना, पडताना, है ना, किंवा पडलेला, म्हणजे मूळ शब्द काय आहे? पड. चालतेचा मूळ शब्द काय आहे? चाल. हम्म चाल. आहे, होता, असेल याचा मूळ शब्द येतो अस. हे एक लक्षात ठेवा, ही फक्त लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, इथे आपण कन्फ्युज होतो. आहे, होता, असेल या सगळ्याचा मूळ शब्द असतो अस. पुढे करतानाचा काय? कर, बरोबर. वाचतानाचा काय रे? वाच. लिहितानाचा काय? लिही. आता तुम्हाला काय करायचंय, एक दोन मिनिटं पॉज करायचंय आणि तुमच्या आसपास असणाऱ्या गोष्टी किंवा घडणाऱ्या ज्या क्रिया आहेत त्या जर ऑब्झर्व करायच्या, त्यातलं क्रियापद शोधायचं किंवा एक चार पाच वाक्य मनाने तयार करायची शेजार पाजारच्या गोष्टींवरून, त्यातलं क्रियापद शोधायचं आणि त्यातला मूळ शब्द म्हणजे धातू शोधायचा आहे. जसं की आता मी तुम्हाला एक दोन तीन गोष्टी इथल्या सांगते. जसं की लाईट लागलेली आहे, आता लागलेली हम्म किंवा मला पळताना लागले, ओके. आता पळताना, पळतानाचा काय रे? पळ. किंवा लागलेचा काय? लाग, बरोबर. अजून काय सांगू शकतो आपण की अं, मुलगा जेवतो आहे किंवा राम जेवतोय, मग जेवतोयचं काय रे? जेव, बरोबर. किंवा मी बोलतीये, मग बोलतीयेचा काय आहे? बोल. किंवा मी शिकवतीये, शिकवतीयेचं काय? शिकव. आणि मी शिकतेचं काय रे? शिक, बरोबर. I hope की ही छोटी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. एकदा हे क्लिअर झालं की मग आपण पुढे जाऊ. हे क्लिअर झालं असेलच. आता आता तुम्ही काय केलं, क्रियापद शोधलं आणि त्यातला मूळ शब्द शोधला, बस एवढंच केले. आता तुम्हाला कर्ता शोधायचा आहे, बरोबर. मग आता इथे काही वाक्य मी लिहिलेली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही हा मूळ शब्द जेव्हा शोधता, कर्ता शोधताना या मूळ शब्दाला एक प्रश्न विचारायचा आहे. प्रश्न आहे नारा कोण. आता नारा कोण म्हणजे काय? नारू नाही, नारा. नारा कोण काय?
खाणारा कोण, जाणारा कोण, म्हणजे जाणारा कोण, पडणारा कोण, चालणारा कोण, असणारा कोण, करणारा कोण, बरोबर? मग हा प्रश्न तुम्हाला त्या वाक्याला विचारायचा आहे. वाक्यातलं क्रियापद शोधलं, क्रियापदामधला मूळ धातू काढला आणि त्या धातूला नारा कोण प्रश्न विचारला, म्हणजे करणारा कोण, जाणारा कोण, शिकवणारा कोण किंवा शिकवणारी कोण. हम्म? आता इथे काही वाक्य आहे, राम आंबा खातो, बरोबर? खातो मधला मूळ धातू खा आणि प्रश्न काय विचारायचा आहे? खाणारा कोण. मग खाणारा कोण आहे रे? राम, बरोबर? खाला प्रश्न विचारला, नारा कोण, खाणारा राम, म्हणजे कर्ता कोण झाला? राम. सोपं आहे, अगदी सोपं आहे. पुढे, मला दूध आवडते. आता आवडते या वाक्यामधला मूळ शब्द कोणता? आवड, बरोबर? आवड. जर नाही लक्षात आलं तर काय करायचं रे, त्याला शेवटी जो प्रत्यय लागलाय ना तो काढून टाकायचा. ठीक आहे, म्हणजे काय आवड. आता आवडपासून वेगवेगळे शब्द तयार होतात, आवडतो, आवडते, है ना, आवडतात. मग मूळ शब्द काय? आवड. मग प्रश्न काय विचारायचा? आवडणारा कोण किंवा आवडणारे काय. मग आवडणारे काय रे, आवडणारा कोण, मला का? नाही. आवडणारे कोण किंवा आवडणारे काय? दूध. म्हणजे या वाक्यामध्ये कर्ता आहे दूध. म्हणजे सरळ जर तुम्हाला मी वाक्य सांगितलं असतं की मला दूध आवडते, या वाक्यामधला कर्ता कोण, आपण काय केलं असतं, एक नंबरला आलाय म्हणून मला हे कर्ता आहे. मात्र जेव्हा आपण स्टेप बाय स्टेप जातो तेव्हा आपल्याला कर्ता व्यवस्थित समजतो. मग आवडणारे काय किंवा आवडणारा कोण? दूध, बरोबर. आता विद्यार्थी प्रामाणिक आहे, आहेच मी सांगितलं, आहेच काय घ्यायचं? अस घ्यायचं, अस. मग असणारा कोण? विद्यार्थी. असणारा कोण? विद्यार्थी, बरोबर. म्हणजे विद्यार्थी हा काय रे? कर्ता आहे. पुढे, त्याला थंडी वाजते, वाजणारी कोण किंवा वाजणारे कोण? वाजणारी कोण? थंडी. म्हणजेच या वाक्यामध्ये थंडी हे काय आहे रे? थंडी हा कर्ता आहे. आता पुढे, शोभतो, शोभणारा कोण? मुकुट का राजा? राजा नाही, राजाला मुकुट शोभतो. म्हणजे शोभणारा कोण किंवा शोभणारे काय? तर मुकुट. म्हणजे राजाला मुकुट शोभतो या वाक्यामध्ये कर्ता आहे मुकुट, राजाला नाही. मग हे राजाला काय आहे किंवा त्याला काय आहे, मला काय आहे, हे आपण हळूहळू शिकणार आहोत. हे जर याच लेक्चरमध्ये मी सांगितलं तर तुमचं कन्फ्युजन होणार, म्हणून आता फक्त आपण कर्ता शोधतोय, फक्त कर्त्यावर लक्ष द्या. आणि शेवटचं वाक्य, मला चंद्र दिसतो. सरळ सरळ जर प्रश्न विचारला तर आपल्याला काय वाटणार? मला हा कर्ता आहे, मात्र दिसणारा कोण? चंद्र.
म्हणजेच कर्ता कोण आहे रे? चंद्र हा कर्ता आहे. I hope की तुम्हाला हे समजलं असेल. आता इथून पुढे मी कर्म कसं ओळखायचं याचं एक सेपरेट लेक्चर घेते. का सेपरेट ते सांगते, मी आता सुद्धा शिकवू शकते, मात्र कन्फ्युजन होऊ नये म्हणून आपण प्रत्येक छोटी छोटी गोष्ट फोडून फोडून शिकतोय, है ना. चावून चावून खाल्लं ना की पचतं, म्हणून आपण काय करतोय रे, तोडून तोडून फोडून फोडून टॉपिक शिकत आहोत. I hope की तुम्हाला कर्ता समजला असेल. खूप छोटा टॉपिक आहे पण खूप महत्वाचा आहे. कर्ता समजला नाही तर व्याकरण येत नाही, म्हणून हा व्हिडिओ एकदम व्यवस्थित पहा. ज्यांचं कन्फ्युजन होत असेल त्यांना एकदा शेअर करा. जर तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर लगेच लाईक करा आणि कमेंट पण करा. आणि जर समजली नसेल, कन्सेप्ट क्लिअर झाली नसेल तर अवश्य कमेंट करा, शंका विचारा, नेमकं काय येत नाहीये, काय कन्फ्युजन होतंय सगळं विचारा, आपण सगळं घेऊयात. ओके, I hope की इथून पुढे सुद्धा तुम्ही लेक्चर पाहणार आहात आणि येणाऱ्या सर्व परीक्षांची तुमची तयारी उत्तम चाललेली आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरचे प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवर येतात. टेलिग्राम चॅनलची लिंक सापडत नाही असे बरेच जण म्हणतात, मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकते, आपल्या चॅनलवर आहे युट्यूबच्या. नॉर्मली श्रद्धा खैरे सर्च केलं तरी सुद्धा टेलिग्राम चॅनल आपला सापडतो. याच्यावरचे प्रश्न सोडवायचे, याच्यावरची प्रॅक्टिस करायची आणि कर्ता काढायला मात्र विसरायचं नाही. Thank you so much.